नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे की सायली आता आईला म्हणते, आई तुमच्या नावाचं जे रोपटं लावलं होतं ना ते खरंच खूप चांगलं भरतं आहे आणि ते भरलेल्या झाडासारखं आपलं नातंसुद्धा एके दिवशी नक्की भरेल. तेव्हा कल्पना म्हणते, मला थोडासा आराम करू देत, कारण न बोलण्याचा थकवा काय असतो ना ते तुला नाही समजणार, असं म्हणून ती रूममध्ये गेलेली असते आणि दरवाजा बंद करून घेतलेला असतो. तर सायली आणि कल्पना या दोघींच्याही डोळ्यांमध्ये पाणी असतं. त्यावेळी कल्पना आतमध्ये येते आणि बेडवर बसलेली असते. मनामध्ये विचार करते, सगळं काही पूर्वीसारखं झालं असतं तर ना किती बरं झालं असतं, अगदी मस्त वाटलं असतं. परंतु माझी ही जखम एवढी खोल आहे ना ती कधीही सहजासहजी भरून निघणार नाही. म्हणून तिला तिच्या मनातील दुःख आता व्यक्त करता येत नाही, त्यामुळे ती खूप रडत असते आणि सायलीला या दुःखाची जाणीव झालेली असते. ती दरवाजा हळूच उघडते आणि कल्पनाकडे पाहतच राहते. सायली मनामध्ये विचार करू लागते, आई मला तुमच्या मनाच्या दरवाजातून देखील असंच डोकावून पाहायचं आहे. एक दिवस असा नक्की येईल ना तुम्ही ते दार स्वतःहून माझ्यासाठी उघडाल.